या इकडे.
अगं लय उजेड येतोय, थोडंसं पुढे ढकल, ऊन येते थोडंसं अजून. बस, थोडंसं ढकल खिडकीची काच पुढे. बस. नमस्कार मैत्रिणींनो, आपला Atharv creation मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटपट मैत्रिणींनो लाईव्ह जॉईन करा. पटपट मैत्रिणींनो लाईव्ह जॉईन करा. ब्राईटनेस पण क्लिअर दिसते का? नमस्कार मैत्रिणींनो, आपला Atharv creation मध्ये स्वागत आहे. सर्व मैत्रिणींनी पटपट लाईव्ह जॉईन करायचं आहे. हा सुंदर असा लोटस पैठणी साड्यांचा लाईव्ह आहे. इन्स्टाचे दिसतात का? प्लीज ज्या ज्या मैत्रिणी हा सुंदर अशा लोटस पैठणी साड्यांचा लाईव्ह आहे. संक्रांतीसाठी काठपदर या साड्यांचा आज लाईव्ह आहे, तरी सर्व मैत्रिणींनी लाईव्ह जॉईन करायचं आहे पटपट. प्लीज मैत्रिणींनो लाईव्ह जॉईन करा आपला. हा सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. लोटस पैठणी. ज्या मैत्रिणी लाईव्ह बघता त्यांनी हाय असा मेसेज करा. नमस्कार शांतताई.
ज्या ज्या मैत्रिणी लाईव्ह बघतात त्यांनी हाय असा मेसेज करा. हो आहे, शिपिंग फ्रीच आहे ताई. ज्या ज्या ताई लाईव्ह बघतात त्यांनी हाय असा मेसेज करा. आज लोटस पैठणीचा लाईव्ह आहे आपल्या. सुंदर अशी लोटस पैठणी आहे ही, तुम्ही बघू शकता जी मी वेअर केली. त्याच्यावरती सुंदर असे राजहंस दिलेले आहेत आणि मोर दिलेला आहे त्याच्यावरती, तुम्ही बघू शकता. सुंदर असे राजहंस, पोपट बी आहे त्याच्यावरती, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या अथर्व क्रिएशनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी Amruta Nale Dorlewadi मधून लाईव्ह घेते. बारामती तालुक्यामध्ये माझं गाव आहे. तर आज मी अशा सुंदर लोटस पैठणी साड्याचं लाईव्ह घेणार आहे. तर ज्या ज्या मैत्रिणी लाईव्ह बघतात त्यांनी हाय असा मेसेज करा. सुरेख आणि सुंदर अशी लोटस पैठणी आहे. संक्रांतीसाठी खूप छान आहे स्पेशल साडी. वेअर केल्यानंतर खूप सुंदर अशी दिसते बघा. एकदम लांबी रुंदीला भरपूर आहे. निर्या बी बघू शकता तुम्ही किती येते त्या साडीच्या. खूप सुंदर अशी साडी आहे. लांबी रुंदी भरपूर आहे या साडीची. हा आहे या साडीतील पदर. पदर बघू शकता तुम्ही किती छान आहे. ही राजहंस लोटस पैठणी आहे. सुंदर असे पदराला गोंडे दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे. याच्यावरची डिझाईन तुम्ही जवळून बघू शकता. सुरेख आणि सुंदर अशी राजहंस लोटस पैठणी आहे. हा आहेत ना याच्यामध्ये कलर्स. मी वेअर केलेला हा एक कलर, हा पॅरेट कलर, हा एक कलर तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे. हा अबोली कलर, किती सुंदर बॉर्डर आहे या साडीची. असं हा लोटस येणार आहे, याच्यामध्ये राजहंस दिसतोय बसलेला, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे. त्याच्यातील मी साडी खोलून दाखवते पॅरेट कलरची. हा जाणार आहे या साडीतील पदर. असे सुंदर असे टसल्स दिलेले आहेत या साडीला, बघू शकता तुम्ही. पदराला असे सुंदर टसल्स दिलेले आहेत. पूर्ण जरी काम आहे या साडीला. क्लिअर व्हिडिओ दिसतोय ना? चमकत नाही ना? बघा, ऑल ओव्हर असा बुट्टा जाणार आहे जरीचा. ऑल ओव्हर असं साडीवरती बुट्टा असणार आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे साडीचं, तुम्ही बघू शकता. एकदम सॉफ्ट असं मटेरियल आहे साडीचं. ऑल ओव्हर बुट्टा आहे आणि जरी विंगचं काम आहे. साडीच्या बॉर्डरवरती असं लोटस दिलेलं आहे, त्याच्यामध्ये राजहंस हा बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. सुरेख आणि सुंदर अशी साडी आहे. ऑल ओव्हर बुट्टा आहे बघा. क्वालिटी बी खूप छान आहे साडीची. Thank you ताई. आणि हा जाणार आहे खोचणीचा भाग. आणि हा आहे या साडीतील ब्लाऊज पीस. ह्या साडीच्या ब्लाऊज पीसला अशी बॉर्डर येणार आहे, बघू शकता तुम्ही. जी मी वेअर केलं आहे त्याच्यातील हे आहे पॅरेट कलर आणि हा एक आहे अबोली कलर. या साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 1200 रुपये, फ्री शिपिंग. या लोटस पैठणी साडीची प्राइस जाणार आहे फक्त 1200 रुपये, free shipping, all India. Home shop आहे ताई आपलं Dorlewadi मध्ये. या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला आपली साडी बुक करा. आपला बुकिंग नंबर आहे 9623887400. परत एकदा ऐका आपला बुकिंग नंबर 9623887400.
ह्या लोटस पैठणीमध्ये आपल्याकडे 3च पीस शिल्लक आहेत आणि प्राइस जाणार आहे फक्त 1200 रुपये, फ्री शिपिंग ऑल इंडिया. साडी तुम्ही बघू शकता, लांबी रुंदीला भरपूर आहे आणि साडीच्या निर्या तर तुम्ही बघू शकता की ते एका एक चोपून बसतात, एकदम अंगावरती चोपून बसते ही साडी, अजिबात फुगत नाही. लांबी रुंदीला भरपूर आहे साडी. आणि ह्याच्यातील ब्लाऊज पीस बी खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे ब्लाऊज पीसचं, तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे ब्लाऊज पीसचं आहे. आणि ह्याला असं काटाला लावण्यासाठी अशी डिझाईन आहे लोटसची. Atharv creation Dorlewadi मध्ये आपलं होम शॉप आहे. व्हॉट्सअपला साडी बुक करू शकता बिनधास्त. मी तुम्हाला बुक केल्यानंतर साडी सगळं डिटेल्समध्ये पाठवीन ताई. Dorlewadi मध्ये आपला Atharv creation आहे. युनियन बँकेपासून आतमध्ये 2 मिनिटाच्याच अंतरावर आहे आपले शॉप, होम शॉप आहे मॅडम. Dorlewadi मध्ये Atharv creation होम शॉप आहे आपलं. युनियन बँकेपासून जवळच आहे, 2 मिनिटाच्या अंतरावरती. ही खोचणीचा भाग आहे आणि पूर्ण साडी अशी बुट्टा येणार आहे साडीवरती पूर्ण आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे साडीचं ताई. दोन्ही साईडला सेम बॉर्डर येणार आहे लोटसची, खूप सुंदर. आणि प्राइस येणार आहे फक्त 1200 रुपये, फ्री शिपिंग. जर तुम्हाला ही साडी आवडल्यास तर या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला या साडी बुक करा. बुकिंग नंबर आहे 9623887400. हा संक्रांत स्पेशल आहे ही साडी ताई. Dorlewadi बारामतीपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे ताई. हा एक अबोली कलर आहे. नमस्कार ज्योतिताई, नमस्कार ज्योती भोसले ताई. ज्योती, हा नमस्कार ज्योती भोसले ताई, तुमचं Atharv creation मध्ये स्वागत आहे. बारामतीपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे Dorlewadi ताई. आणि ही मुनिया पैठणी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे. लांबीला आणि रुंदीला बी भरपूर आहे ही साडी, तुम्ही बघू शकता. मुनिया पैठणी, साडीची उंची बघू शकता तुम्ही, भरपूर आहे.
त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला ही साडी बुक करा. त्याच्यामध्ये हा रेड कलर, हा ग्रे कलर, ह्याच्यावरती ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे, ग्रे कलर आणि हा नेव्ही ब्लू कलर. मुनिया पैठणीमध्ये हा नेव्ही ब्लू कलर, हा ग्रे कलर, हा रेड कलर. जरी साडी आवडली असेल तर तुम्ही या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपला ही साडी बुक करा. आपला बुकिंग नंबर आहे. हा आताही दोनच कलर आहेत, बाकीच्या गेल्या साड्या ना, त्यामुळे दोनच कलर शिल्लक राहिलेत. नाही ताई, साडीची क्वालिटी छान आहे. नाही ताई, साडीची क्वालिटी छान आहे. ही छान आहे आणि ह्या साडीची प्राइस जाणार आहे फक्त 930 रुपये. ही मुनिया पैठणी आहे ना, या साडीची प्राइस जाणार आहे फक्त 930 रुपये. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे ताई याचं. त्याच्यावर ऑल ओव्हर बुट्टा असणार आहे या साडीला. आणि ह्यातला ब्लाऊज तर खूप सुंदर आहे ह्या मुनिया पैठणीमधला ताई. तुम्हाला ही साडी हातात न घेताच कसं कळतंय क्वालिटी हलकी आहे ताई? क्वालिटी छान आहे या साडीची. त्याच्यावरचा ब्लाऊज पीस तर बघा तुम्ही, किती सुंदर आलाय ब्लाऊज पीस ह्याच्यावरती. पैठणी ब्लाऊज पीस आहे याच्यावर, तुम्ही बघू शकता. कुठल्याही साडीवरती घालता येईल काठपदर असा हा ब्लाऊज पीस आलाय, तुम्ही बघू शकता. या साडीचा मुनिया पैठणीमधला हा ब्लाऊज पीस आहे. आणि ऑल ओव्हर साडी ही कोथमीचा भाग आहे या साडीचे. ऑल ओव्हर बुट्टा असणार आहे ह्या साडीचा ताई, असा सेम मुनिया बॉर्डर या साडीला आणि लांबी रुंदीला भरपूर आहे. सॉफ्ट मटेरियल आहे हे, तुम्ही जवळून बघू शकता. आणि प्राइस जाणार आहे फक्त 930 रुपये, फ्री शिपिंग. ओरिजिनल घ्या ना मग तुम्ही, 5000 7000ला ओरिजिनल साडी भेटते शांतताई, तुम्ही घेऊ शकता. ज्यांचं बजेट नाही त्यांच्यासाठी ही साडी आहे. तुमचं बजेट असेल 5000 तर तुम्ही घेऊ शकता ना मुनिया पैठणी. 5000 6000ला बी भेटते ताई, 10,000पर्यंत आहे. जसं घेईल तसं बजेट प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार ना. तुम्हाला आवडली तर तुम्ही घ्या, नाही आवडली तर नका घेऊ. ही रेड कलरची मुनिया पैठणी आहे बघा, ऑल ओव्हर असा बुट्टा जाणार आहे ह्याच्यावरती.
खूप सॉफ्ट मटेरियल आहे या साडीचं. हा राहणार या साडीतील पदर. पदर बी किती सुंदर आहे. आणि या साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 930 रुपये, फ्री शिपिंग. जे जे व्हिडिओ बघतात ताई, त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे रोजचे अपडेट दिसतील तुम्हाला. आपला लाईव्ह चालू झालं की तुम्हाला कळेल. ज्या ज्या ताई व्हिडिओ बघतात त्यांनी. हा आहे रेड कलर मुनिया पैठणमधला. या साडीचा बुकिंग नंबर आहे आपला 9623887400. परत एकदा सांगते बुकिंग नंबर 9623887400. प्राइस फक्त 930 रुपये. या मुनिया बॉर्डर साडीची प्राइस जाणार आहे फक्त 930 रुपये, फ्री शिपिंग ऑल इंडिया. आणि त्याच्यातील हा एक कलर आहे नेव्ही ब्लू कलर, हा मुनिया पैठणमधला. जर तुम्हाला आवडले असेल तर या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपला ही साडी बुक करा. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला पाठवायचा आणि ही साडी बुक करायची. त्याच्यामध्ये आपल्याकडे तीनच कलर आहेत. हा एक ग्रे कलर, हा नेव्ही ब्लू कलर, हा रेड कलर मी वेअर केले. Thank you प्रणाली ताई, तुमचं Atharv creation स्वागत आहे. हार्टचे मेसेज द्या ताई, thank you. Price आहे ह्या मुनिया पैठणची 930 रुपये, free shipping. Thank you Gopal Kale ताई, तुमचं Atharv creation स्वागत आहे. ह्या साडीची मुनिया बॉर्डर साडीची प्राइस जाणार आहे 930 रुपये, फ्री शिपिंग. आणि लोटस पॅटर्नची प्राइस जाणार आहे फक्त 1200 रुपये, फ्री शिपिंग. आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे साडी बुक करण्यासाठी 9623887400. प्राइस जाणार आहे मुनिया पैठणची फक्त 930 रुपये, फ्री शिपिंग. आणि लोटस पॅटर्नची प्राइस जाणार आहे 1200 फ्री शिपिंग, 1200 रुपये फ्री शिपिंग. बघा ही साडी एकदम अंगावर चापून चोपून बसते.
या साडीचा पदर बी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यातून मी तुम्हाला ही साडी खोलून दाखवते. हा आहे अबोली कलर, लोटस पॅटर्न मधला हा अबोली कलर. हा जाणार आहे पदर या साडीचा आणि ऑल ओव्हर असा बुट्टा असणार आहे साडीला. प्लीज ज्या ज्या मैत्रिणी व्हिडिओ बघता त्यांनी लाईक करा आपल्या चॅनलला, लाईक आणि सबस्क्राईब करा. हार्टचे मेसेज पाठवत आहे ज्या ज्या व्हिडिओ बघतात आहे त्यांनी. स्क्रीनवरती डबल टॅप करायचं, लगेच लाईकचा मेसेज येतो. लाईक करायला काही पैसे पडत नाहीत ताई. ऑल ओव्हर बुट्टा असणार आहे आणि लोटसची बॉर्डर असणार आहे साडीला, तुम्ही बघू शकता. एकदम सॉफ्ट असं मटेरियल आहे या साडीचं, खूप सुंदर आहे ही साडी. आणि ह्याच्यामध्ये तीनच कलर आहेत आपल्याकडे. हा पर्पल कलर, हा अबोली कलर, एक पॅरेट कलर. ज्या ताईंना आवडला असेल त्या ताईने या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला आपली साडी बुक करायची. या साडीची प्राइस जाणार आहे फक्त 1200 रुपये, फ्री शिपिंग. प्लीज ताई, ज्या ज्या व्हिडिओ बघतात आपल्या त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईकचे मेसेज पाठवा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुम्हाला रोज अशा छान छान साड्या बघायला भेटतील. हा ताई, काय विचारायचं तुम्हाला, तुम्ही विचारू शकता. कमेंट दिसत नाही आता जास्त. तुम्ही जवळून बॉर्डर बघू शकता साडीची, खूप सुंदर आहे आणि ऑल ओव्हर असा बुट्टा जाणार आहे. टू टू टोनमध्ये जाणार आहे साडी. तुम्ही बघू शकता असा फिरता कलर आहे साडीचा.
कसं करायचं का घ्यायचं?
झालं दाखवून. झालं दाखवून.
झाले ना. उद्या असंच आपला लाईव्ह असणार आहे. उद्या असणार आहे आरीवर्क ब्लाऊजच्या साड्यांचा लाईव्ह असणार आहे, काठपदर संक्रांतीसाठी स्पेशल आरीवर्क साड्यांचा. तर उद्या सर्व मैत्रिणी आपला लाईव्ह जॉईन करायचं आहे. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आवाज कमी येतोय का प्रणाली ताई? आवाज कमी येतोय का? हां प्रणाली ताई, तुम्ही कुठल्या साडीची प्राईस विचारत होता? हा, मी वेअर केलेली ही लोटस पैठणी आहे ताई. या साडीची प्राईस जाणार आहे 1200 रुपये, फ्री शिपिंग ऑल इंडिया. आणि मुनिया पैठणी, ही मुनिया पैठणीचा बघा पदर आणि ह्याची प्राईस जाणार आहे फक्त 930 रुपये, फ्री शिपिंग. ह्याच्यातील ब्लाऊज पीस बी खूप सुंदर आहे ताई. त्या मुनिया पैठणी साडीमध्ये खूप सुंदर ब्लाऊज पीस आहे हा, तुम्ही बघू शकता. हा मुनिया पैठणी साडीमधील ब्लाऊज खूप सुंदर आहे. घातल्यानंतर खूप सुंदर दिसते ही साडी. आणि ह्याचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट असं मटेरियल आहे, तुम्ही जवळून बघू शकता. आणि जरी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा राहणार या साडीला. तुम्हाला मी बॅक साईड दाखवते. पूर्ण हे जरी काम आहे, बॉर्डर तुम्ही बॅक साईडची बघू शकता. ही फ्रंट साईड. प्राईस फक्त 930 रुपये, फ्री शिपिंग ऑल इंडिया. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर तुम्ही ही साडी व्हॉट्सअपला बुक करू शकता. ह्याच्यातील तीनच कलर आहे, एक रेड कलर, एक हा नेव्ही ब्लू कलर आणि एक हा ग्रे कलर. हा ग्रे कलर. येतोय का ताई आवाज माझा? प्रणाली ताई, आवाज येतोय का?
ज्या ज्या ताईंनी आज आपला लाईव्ह बघितला त्यांच्या सर्वांच्या मनापासून आभार. असेच रोज लाईव्ह बघत जा. तुमच्या सपोर्टमुळे लाईव्ह साड्या दाखवायला छान जरा उत्साह येतो. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टमुळे आज माझे 115 सबस्क्रायबर झालेत. असंच सपोर्ट राहू द्या सर्वांचा. नमस्कार. आता मी लाईव्ह थांबवते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला लाईव्ह चालू झालं की रोज अपडेट पडेल. नमस्कार. लाईव्ह आता मी थांबवते. शांताताई, तुम्हाला कसली साडी घ्यायची नक्की? तुम्हाला साडी नाही घ्यायची, मग तुम्ही कमेंट असं का करता ओरिजिनल वाटत नाही? अहो, ज्यांचं जसं बजेट असेल तशा साड्या घेतात बायका ताई. ह्या साडीची प्राईस येणार आहे फक्त 1200 रुपये, free shipping, lotus Paithani. Please ज्या ज्या ताई लाईव्ह बघताय त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टमुळे आज माझे 115 सबस्क्राईब झालेत. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. आज मुनिया पैठणी साडीचा लाईव्ह झाला आणि ह्या लोटस पैठणी, लोटस पैठणीची 1200 रुपये प्राईस, फ्री शिपिंग आणि मुनिया पैठणीची फक्त 930 रुपये फ्री शिपिंग. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर व्हॉट्सअपला आपली ही साडी बुक करा. तीन तीनच कलर आहेत लोटस पैठणीमध्ये तीन आणि ह्या मुनिया पैठणीमध्ये तीनच कलर आहेत. प्लीज ज्या ज्या ताई लाईव्ह बघता त्यांनी हाय असा मेसेज करा ताई. ज्या ज्या ताई लाईव्ह बघता त्यांनी हाय असा मेसेज करा. येतोय का आवाज? हाय मेसेज करा आणि लाईक करा. लाईक करण्यासाठी स्क्रीनवर डबल टॅप केलं तर लाईक होऊन जातं ताई. तुम्हाला रोज छान छान साड्यांचं कलेक्शन बघायला भेटेल. या साडीतील पदर असा आहे. ह्याला सुंदर असे टसल्स दिलेले आहेत आणि प्राइस फक्त 1200 रुपये, फ्री शिपिंग. आपलं होम शॉप आहे Dorlewadi मध्ये.
प्रणाली ताई, आवाज येतोय का आता? हा, उद्या बी आपला लाईव्ह असणार आहे. बरं चालतंय, आता मी लाईव्ह थांबवते. असं तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. उद्या बी आपल्या आरीवर्कच्या ब्लाऊज पीसचा साडींचा व्हिडिओ असणार आहे, त्याच्यावरती आरीवर्कचे ब्लाऊज पीस आहेत. तर उद्या बी सर्वांनी आपला लाईव्ह बघायचं आहे.